हॅलो मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत. लवकरच नवरात्र सुरू होते आणि तुमची देखील नवरात्राची तयारी सुरू झाली असेलच. बऱ्याच मैत्रिणींचे नवरात्रामध्ये नऊ दिवस उपवास असतात आणि नऊ दिवस उपवासाला काय बनवावं हा आपल्या सर्वांना पडलेला प्रश्न. तर त्याचसाठी मी आज आपल्या चॅनलवर उपवासालाही खाता येईल अशी इडली आणि चटणीची रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकताय, अगदी सॉफ्ट आणि स्पंजी अशी ही आपली इडली तयार होते. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने बनवता येतील अशी आपली इडलीची रेसिपी आहे. अगदी जाळीदार आणि खायलाही अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग उपवासाची इडली आणि त्यासोबत खाल्ली जाणारी चटणीची रेसिपी बघूया. पण अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सर्वात आधी तर इथे मी आपल्याला किराणा दुकानात सहज मिळेल अशी वरई भगर घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी साबुदाण्याची पावडर घेतलेली आहे. आता आपला जो पॅकेटमधला साबुदाणा असतो तो घेतलेला आहे मी आणि अगदी कमी गॅसवर पाच ते सहा मिनटं भाजून मिक्सरमध्ये त्याची अशा प्रकारे पावडर करून घेतलेली आहे. आता यानंतर इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यात भगर टाकून घ्यायची आहे. आता इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे आणि परत त्यात अर्धी वाटी भगर घेणार आहे. साधारण इथे मी दीड वाटी भगर घेतलेली आहे. नंतर त्यात साबुदाण्याची पावडर टाकायची आहे. आता हे दोन्ही वस्तू मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. आता इथे आपल्या दोन्ही वस्तू बारीक करून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे थोडी जाडसर अशी याची पावडर झालेली आहे. आता यानंतर यात दही टाकायचं आहे. दही आंबट असेल तरीही चालेल. आता दही टाकून परत हे एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता इथे आपले सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे. आता त्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पूर्ण टाकून मिक्सरमध्ये परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही दही आणि पाणी एकाच वेळेस एकत्र दळलं तरीही चालेल. आता इथे आपलं उपवासाच्या इडलीचं जे बॅटर आहे ते बॅटर तयार झालेलं आहे. आता ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण बॅटर काढल्यानंतर झाकून द्यायचं आहे आणि हे असंच अर्धा तास तरी ठेवायचं आहे. आता अर्ध्या तासानंतर गॅसवर इडलीचं भांडं ठेवायचं आहे. त्यात पाणी टाकायचं आहे आणि हे झाकण लावून असंच पाणी उकळायला ठेवायचं आहे. आता आपलं पाणी उकळतं आहे आणि इथे आपल्या बॅटरला अर्धा तास झालेला देखील आहे. आता यानंतर यात मीठ टाकायचं आहे.
नंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी एक वाटी पाणी वापरून केलेलं आहे, तुम्हाला कमी जास्त पाण्याचं प्रमाण लागू शकतं. यानंतर इथे मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. आपलं पाणी उकळल्यावर मगच हे बेकिंग सोडा टाकून बॅटर तयार करायचं आहे, कारण नंतर लगेच आपल्याला इडली करायला घ्यायची आहे. आता बेकिंग सोडा टाकल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाणी उकळल्यानंतरच बेकिंग पावडर टाकून हे बॅटर आपलं अशा प्रकारे तयार झालेलं आहे. त्यामुळे आपली इडली लगेच आपण करायला घेतो आणि व्यवस्थित त्याला जाळी येते. आता इथे आपलं पाणी देखील उकळलेलं आहे आणि आपल्या इडलीच्या भांड्याला तेल लावून मी त्यात सर्व बॅटर टाकून घेतलेलं आहे. आता ही इडली या भांड्यात ठेवून द्यायची आहे आणि हे झाकून वीस मिनिटं तरी आपली ही इडली शिजू द्यायची आहे. आता इथे आपली इडली शिजते तोपर्यंत आपण इडलीसोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्यात काही शेंगदाण्याची साल मी तशीच ठेवलेली आहे. तुम्हाला नको असेल तर पूर्ण साल काढली तरीही चालेल. आता एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत शेंगदाणे. नंतर त्यात चवीनुसार मिरची घ्यायची आहे. नंतर कोथिंबीर जर तुम्ही उपवासाला खात असाल तर टाकायची आहे, नाही तर स्किप केलं तरीही चालेल. आता कोथिंबीर टाकून यात दही टाकायचे आहे. दहीमुळे आपल्या चटणीला खूप छान टेस्ट येते. आता दही टाकल्यानंतर यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे जाडसर असं आपलं सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. आता यात पाणी टाकायचं आहे. आता पाण्याचं प्रमाण तुम्हाला चटणी किती पातळ हवी आहे त्यानुसार कमी जास्त करू शकताय. आता आपली इडलीसोबत खाण्यासाठी चटणी देखील तयार आहे. आता इथे साधारण वीस मिनटं झालेले आहेत आणि आपण चेक करूया, आपली इडलीसुद्धा खूप छान शिजलेली आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. आता इडली पूर्णपणे थंड होऊ द्यायची, मगच आपण याला मोल्डमधून काढणार आहोत. इथे इडली आपली छान आता गार झालेली आहे. आता इथे आपण हे काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय अगदी सहज हलक्या हाताने जरी काढली तरी आपली इडली सहज निघते, अजिबात साच्याला चिटकत नाही. तुम्ही बघू शकताय खूप छान फुगली आहे आणि खूप छान जाळी देखील पडलेली आहे. तर नक्कीच उपवासाला ही इडली आणि त्यासोबत खाल्ली जाणारी चटणी नक्की ट्राय करा. अगदी आतून सॉफ्ट, स्पंजी आणि चवीलाही तेवढीच अप्रतिम अशी आपली रेसिपी आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुमच्या कमेंट माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.